नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आधी आपण चला आपण पहिला आधी मोटर चालू करून येऊ, कारण आपल्याला आज नवीन लावलेल्या ऊसाला आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर चला आपण मोटरकडे जाऊ. आपल्या मोटरकडे जाऊन आपण पहिला ते मोटर चालू करू. तर चला मित्रांनो, सकाळचे आता 9 वाजलेले आहेत. तर आसपास थोडंसं आपलं नाजूक असं धुकं वगैरे आहे इथं गावामध्ये. तर आपण आधी पहिला जाऊया खाली. तर चला, आपली मोटर आहे सोलरवरची आहे, त्यामुळे जर आपल्याला ऊन पडायची वाट बघावी लागते. आता ऊन पडलेलं आहे चांगलं, जर धुकं कमी झालेलं आहे. अहो ह्या फ्लॅटाला आपल्याला आज पाणी द्यायचं आहे. हा नवीन ऊसाची प्लॉटची लागण आहे, तर त्याला आज पाणी चालू करायचं आपल्याला. हा शेजारचा जो ऊस दिसतो तो प्लॉट तो जाणार आहे. तर ह्या प्लॉटला आज आपल्याला पाणी चालू करायचं आहे. हे बघा, लांब धुकं वगैरे दिसते तुम्हाला, लांब झाडं वगैरे, एकदम छान असं वाटतं सकाळ सकाळ. हे बघा, अशी लांब हे बोरीचं झाड आहे दिसते तुम्हाला. येऊया आपण इथं थोड्या वेळानं मोटर चालू करून आल्यानंतर ना बोर खायला येऊया आपण. तर चला जाऊया आपण. ही आपली मोटरचं पाणी इथं येणार आहे. तर चला जाऊया या रस्त्याने जाऊन आता रस्त्याला लागलेलो आपण. हे बघा, आपल्याला जायचं आहे आता खाली. एक थोडा अंतरावर, जास्त काय नाही अंतर, एक 5 मिनटात आपण आपल्या मोटरपर्यंत जाऊ विहिरीवरती. बघा, ही दोन्ही साईडला पिकं आहेत, मधून एक रस्ता आहे, रस्त्याने आपल्याला जायचं आहे. हे बघा, साईडला एका तुरी आहे, एका साईडला ऊस आहे. तर आपण इथून जाणार आहे मधून. चला, हे बघा तूर वगैरे छान अशी तूर आलेली आहे. हे बघा मस्त, तुम्हाला तुरी ही उकडलेल्या खायला छान वाटतात, आवडतात ह्या तुरी बनवून उकडलेल्या, उकडून खायला मिठाया पाण्यात. तर हे बघा, हा गव्हाचा प्लॉट आहे. हे बघा, गव्हाचा प्लॉट आहे हा. शेंगा मस्त आहेत, हिरव्यासुद्धा खायला छान लागतात तुरीच्या शेंगा. आलेलो आपण आता. हे बघा, हा आपला सोलर सिस्टीम आहे, ह्याच्यावर आपली मोटर चालू होणार आहे. आपली ही मोटर ह्याच्यावर आपली चालते सोलरवरती. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या विहिरीवरती हेच सोलर सिस्टीम लावून घ्या, म्हणजे रात्रीचं वगैरे तुम्हाला आपल्याला पाणी द्यायची गरज पडणार नाही ऊस आपल्या पिकांना काय असेल ते. कारण रात्रीचं पाणी द्यायचं म्हटलं तर इचुकाट्याचं भीती असते. त्यामुळं ही तुम्ही सगळ्यांनीसुद्धा शेतकरी बांधवांनी ही सोलर सिस्टीम लावून घ्यावी, एकदम मस्त आहे. दिवसभर आपलं ऊन पडलं की सकाळी एकदा 8-9 वाजता ऊन पडलं की तुम्ही मोटर चालू करू शकताय आणि आपलं दिवसभर एक 5-6 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत पाणी चांगली मारते मोटर. तर हे बघा, बघा आता आपण मोटर चालू केलेली आहे. तर हे बघा त्याचा पॅनल आहे सगळा. हा हा आहे ह्या सोलरचा, म्हणजे आपल्याला आसपास जर विजा बिजा चमकाल्या तर वीज पडू नये म्हणून ह्याच्यावर हे एक त्यांचं ती यंत्र आहे. हे बघा, चला आपण आलेलो आहोत आपण आपल्या जागेला. हे बघा आता पाणी चालू झालेलं आहे. हे बघा आता ह्या प्लॉटला पाणी चालू झालेलं आहे आपण. हे बघा चालू केलेलं आहे आपण पाणी. तर मित्रांनो आपण जाऊयात, आपण बोरीच्या झाडाकडे जाऊया आपण. चला बोरं खाऊया. हे पाणी तोपर्यंत जातं आहे आपलं उसाला. तर चला आपण बोरी या झाडाकडे जाऊ. तर बोरी या झाडाजवळजवळ आपण आलेलो आहोत. हे बघा आता बोरी झाडापाशी आलेलो आहे आपण. हे बघा बोरं हातरून झालेलं आहे बोराचं खाली. हे बघा बोर. हा आनंद फक्त मित्रांनो तुम्हाला फक्त गावाकडे बघायला मिळणार आहे. हा आनंद घेण्यासाठी तुम्हाला फक्त गावातच यावं लागतंय. हे बघा बोरं हे लय गोड आहेत बोरं. हे बघा ह्या बोरीच्या झाडाला शाळेची लेकरं येऊन बोरं पाडाले. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊया. शाळा भरली नाही का आणखी?
तुम्ही इथली जाता ना बरोबर फोटो का काढायला हो काका?
मग तुम्ही जसं शिक्षकाला सांगणार ना जाऊ नका हे पुरी बोरं चोरत नेते वाईट ना म्हणून.
हो काका,
हा
तुमच्या समोर नाही लागू.
मग गपचिपच न्याला ना पण तुम्ही.
ओ काका, तुम्ही घ्या म्हणता
गोड आहेत का बोरं?
गोडे आंबट आहे,
काय गोड आहे ती, आंबटचीट बोर आहे ते खावाट नाही ती, जनावर खात नाही ते.
गोड आहे ते म्हणून आम्ही खायला.
होय खावा खावा मग. विकता होय शाळेत आता?
नाही नाही,
हां
आता आम्हाला कळत आहे गोड.
आयला पिशवी बारकी झाली तू
एवढे असे आणू का?
आता जाऊन तुमच्या सरांना दाखवणार ना ही मी. हां किती लावू तुम्ही सगळेजण का एकाच वर्गात सगळे?
पाचवी सगळे.
सगळे आयला मैत्रिणी का तुम्ही? बर.
आयो, आमच्या शाळेत पोलीस आले तुम्ही.
कशाला?
आरपीला गुन्हा केलाय.
आरपी
हे गुन्हा केलाय
म्हणून न्यायला आली ते होईला. होय,
म्हणून इथं लुडबळा.
जेवला हो तुम्ही का?
नाही.
मग आता दिवसभर उपाशीच काय?
डबा असतंय, भात असतंय.
होय.
हा म्हणते काय ग तुला वाहन आहे का? तुमची खोटं बोलती.
तर मित्रांनो खाऊ द्या त्यांना ती बोरं. आपण दुसऱ्या बोरीकडे आपल्या ऊसाच्या पाण्या ठिकाणी जाऊया. चला, ह्या बोरीचे मित्रांनो बोरं एकदम गोड आहेत, छान अशी बोरं आहेत ह्या बोरीचे. तर चला मित्रांनो, आपलं दार भरलेलं, आपल्याला दार फोडायला जायचं, चला दारावरती. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता मी जातो पाणी द्यायला उसाला. तुम्ही पण काय असेल ते कामधंदा बघा आपले. तोपर्यंत आपण घेऊया आपला निरोप. नमस्कार.